नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. परेरा नगरची आई माऊलीचं आत्ताच नुकत आत्ताच विसर्जन झालेलं आहे आणि अ, तिथल्या ज्या मंडळाच्या ताई आहेत, संस्कृती इंदिसे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. ताई, किती वर्ष झाले आपण परेरा नगरमध्ये आई माऊलीच आपल्याकडे बसते आणि किती दिवस, किती वर्ष झाले आपण सेवा करताय?
अठ्ठावीस वर्ष झाले सेवा करतो. ही सेवा माझ्या आजोबांनी आणि माझ्या काकांनी अ, चालू केली होती आणि त्यांचं निधन झाल्यानंतर मग माझ्या वडिलांनी ज- जितेंद्र कुमार जगदीश इंदिसे यांनी ही सेवा करण्यात पुढाकार घेतला आणि अ, जसं आम्हाला अ, दा- तो एरिया आहे ते सगळं समभाव आहेत आणि अशीच अपेक्षा राहील की ही सेवा आमच्याकडनं अशीच होत राहील आणि होत होत राहील आणि जसं आम्हाला तिकडच्या पब्लिकचं प्रेम मिळतं तसं प्रेम आम्हाला भेटावं हीच एवढीच इच्छा आहे माझी.
ताई, आता य- यंदा जी नवरात्री होती ती दहा दिवसांची होती आणि अकराव्या दिवशी देवीचं विसर्जन झालेलं आहे. काय सांगशील त्याबद्दल, भावाबद्दल काय सांगशील देवीच्या?
अ, ह्या टायमाला आम्हाला दोन दिवस एक्स्ट्रा मिळाले आणि ह्याच्यात जास्त प्रेम प्रेम आणि तिच्याबरोबर म्हणजे जास्त आम्हाला वेळ देण्यात आला.
वेळ वाया
तिच्याबरोबर ती अटॅचमेंट, एका घरातल्या आई बरोबर जी अटॅचमेंट असते ती आई माऊली बरोबर आम्हाला देण्यात आली आणि
आता देवीचं विस आता नि- नुकतंच निरोप दिलेला आहे आई माऊलीला, काय साकडं घालशील आई समोर?
एवढंच की सगळ्यांना आम्हाला सुखी ठेव. जे काही आमच्याकडनं भूलचूक झाली असेल ती आम्हाला तिच्या मुलं समजून तिने आम्हाला क्षमा करावं आणि जे काही आमच्याकडनं चुकी झाली असेल ते माफ करून अं, जशी हशी खुशीत आलेली तसंच हशी खुशीत तिने सगळं दुःख घेऊन जावं.
Thank you. आपण पाहतोय की अठ्ठावीस वर्ष झालेले आहेत आणि तरी सुद्धा प्रत्येक वर्षी अशाच उत्साहामध्ये आई माऊलीचं आगमन होतं आणि त्याच्यानंतर मग विसर्जन सुद्धा होतं. त्यामुळे अशाच नवीन अपडेट सोबत आपल्या सोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.